नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महापालिका क्षेत्रातील असंख्य ख्रिस्ती बांधवांनी काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या गोळीबारात भारतातील तमाम सामान्य व निष्पाप असे सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले. यास जबाबदार पाकिस्तानी अतिरेकी यांनी हे भ्याड कृती केल्याबद्दल समस्त ख्रिस्ती बांधवांनी वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल ते कलेक्टर ऑफिस पर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी असंख्य असे ख्रिस्ती बंधू आणि भगिनी उपस्थित होते. सुरुवातीला ख्रिश्चन धर्मगुरू यांनी बायबल वाचन व प्रार्थना केली. देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री व सर्व मंत्रिमंडळ यांना अधिक बळ व शक्ती मिळावी याकरता विशेष प्रार्थनेत आठवण केली. मोर्चामध्ये सहभागी असलेले लहान मुले, स्त्रिया व तरुण मंडळ व धार्मिक गुरु यांनी आपल्या भारत देशासाठी प्रार्थना केली. या कार्यक्रमाचे संयोजक माननीय गॅब्रिएल भाऊ तिवडे, माननीय अभय मोरे, संजय कोलप, विनोद मोरे, रेव सुमंत नवगिरे, रेव सिंहमारे, नितीन कांबळे, विकास सातपुते, रॉबिन साठे, मोजस हेगडे, मंगेश वाघमारे, सुजित मोहिते, दादासो कस्तुरे, सतीश घाडगे, जॉन तिवडे, यहोशवा मद्रासी, ज्योती मोहिते, कृपादन भोरे तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कॅन्डल लावून शहीद आत्म्यास श्रद्धांजली देऊन कार्यक्रम संपन्न झाला. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.